साम्राज्यनं सामान्यांचा सा असामान्य आवाज सोमवारी दुपारी तीन ते पावणे चारच्या वेळेत डॉक्टर श्रीश वळसंकर यांच्या पत्नी डॉक्टर उमा मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली या जबाब नोंदवून घेण्यात आले त्यानंतर तिघेही तिथून बाहेर पडले जाताना डॉक्टर अश्विन डॉक्टर उमा हे लगेच त्यांच्या त्यांच्या गाडीतून निघून गेले मात्र डॉक्टर सोनाली काही वेळ न्यायालयातच थांबून होत्या तिथून त्या चालत न्यायालयाबाहेर आल्या आणि रोड लगत लावलेल्या त्यांच्या चारचाकी गाडीतून त्या निघून गेल्या विशेष बाब म्हणजे तिघेही एकमेकांशी बोलले नाहीत सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर डॉ शिरीष वळसंकर यांच्या आत्महत्येला बत्तीस दिवस झाले पोलीस आता अटकेतील मनीषा मुसळे माने यांच्या विरुद्ध चार्जशीट दाखल करण्याच्या तयारीला लागले आहेत या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सोमवारी डॉ शिरीष यांची पत्नी डॉ उमा मुलगा डॉक्टर अश्विन सोन डॉक्टर सोनाली यांचे न्यायाधीशांसमोर जबाब नोंदवले साक्षीदार पुन्हा बदलू नयेत म्हणून भारतीय नागरिक सुरक्षा संहितेतील कलम एकशे त्र्याऐंशी नुसार जबाब नोंदवून घेतले जातात डॉक्टर वळसंकर यांनी कौटुंबिक कलहातून आत्महत्या के केली असावी असा पोलिसांचा सर्वांचाच अंदाज होता पण डॉक्टरांच्या सुसाईड नोटच्या आधारावर पोलिसांनी मनीषा यांना अटक केली त्यानंतर तपासाच्या अनुषंगाने पोलिसांनी मनीषा यांची दोन टप्प्यात पाच दिवसांची कोठडी घेतली त्यानंतर पोलिस कोठडीचे अधिकार राखून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी घेतली आणि पुन्हा दोन दिवसांनी पोलीस कोठडी घेतली आता पोलिसांनी मनीषा यांची चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी घेतली आहे पोलिस कोठडीचे अधिकार राखून ठेवलेले असताना देखील पाच दिवसात पोलिसांनी मनीषाकडे तपास केलेला नाही सत्तावीस मे रोजी न्यायालयीन कोठडी संपणार असून तत्पूर्वी पोलिसांनी या प्रकरणातील प्रमुख साक्षीदार असलेल्या डॉ उमा डॉक्टर अश्विन डॉक्टर सोनाली यांचे जबाब न्यायालयासमोर नोंदवून घेतले आहेत खटल्याची सुनावणी सुरू झाल्यावर साक्षीदार बदलला तर या जबाबामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते त्यामुळे न्यायाधीशांसमोर जबाब महत्वाचा मानला जातो मनीषा यांच्या जामीन अर्जावर सरकार पक्षाकडून एकवीस तारखेला म्हणणे सादर होईल पण पोलिसांकडून जिल्हा सरकारी वकिलांना अद्याप कागदपत्रे दिली गेली नसल्याने सरकार पक्षाला म्हणणे सादर करण्यासाठी पुन्हा न्यायालयातून मुदतवाढ घ्यावी लागेल त्यामुळे जामिनावरील सुनावणी लांबण्याची शक्यता आहे विशेष म्हणजे संशयित आरोपी न्यायालयीन कोठडीत आल्यावरच जामिनावरील सुनावणी होत असते आरोपी पोलीस कोठडी किंवा पोलीस कोठडीचे अधिकार राखून न्यायालयीन कोठडीत असेल तर जामिनावर सुनावणी होत नाही त्यामुळे मनीषा यांना जामीन मिळण्यापूर्वीच पोलीस चार्जशीट दाखल करतील अशी शक्यता देखील ज्येष्ठ वकिलांकडून वर्तवली जात आहे